नमस्कार, न्यूज अनकटच्या कृषी विश्वमध्ये आपलं स्वागत. शेतकरी अनेक संकटांना तोंड देत असतानाही शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतात. असाच एक प्रयोग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबियांनी केलाय. पारंपरिक पिकांना फाटा देऊन आपल्या 1 एकर शेतीमध्ये 100 जांभळाच्या झाडांची लागवड करून ती जांभूळ शेती यशस्वी करून दाखवली आहे. त्याच्या जांभळाला सध्या बाजारपेठेत चांगला भाव मिळतोय. कमी खर्चात लाखोंचं उत्पन्न छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पाचोड येथील अशोक डोईफोडे या शेतकऱ्यानं केलंय. पैठण तालुक्यातील पाचोड येथील अशोक डोईफोडे या शेतकऱ्यांनी 6 वर्षांपूर्वी आपल्या शेतात 100 जांभळीच्या झाडांची लागवड केली. त्यानंतर मागील 3 वर्षांपासून या जांभळीला जांभळं लागत असून या जांभळातून त्यांना दरवर्षी कमी खर्चात लाखोंचं उत्पन्न मिळतंय.
आज मी माझ्या शेतामध्ये उभा आहे. आतापर्यंत मी मोसंबीची बाग लावली, अनेक फळबाग लावली, पण त्याच्यामध्ये एवढा काही नफा मिळत नव्हता. पण नंतर माझ्या लक्षात आलं आणि आमच्या भैयाच्या आईना सांगितलं की आता आपण वेगळं काहीतरी करू. या जुन्या पिकामध्ये काही आपल्याला नफा भेटून नाही राहिला, खर्च खूप वाढत चालला आहे. म्हणून तिच्या डोक्यात आयडिया आली आणि तिनं जांभळीचं मात्र लावायचं ठरवलं. मी विचार केला की ठीक आहे बा, आता तुझ्या मताने तू काम कर. आणि मग मात्र तिनं जांभळीचं खूप म्हणजे सोपं पीक आहे. 6 वर्षामध्ये तिसऱ्या वर्षाला फळ चालू होतं आणि आज 6वं वर्ष आहे आमचं. 6व्या वर्षी आम्हाला भरपूर पैसे मिळाले. 4,25,000मध्ये आम्ही गुत्ता बागवानाला दिला. तोडायला मजूर भेटत नाही या कारणामुळं. आणि त्यांचे 7-8 माणसं रोज जांभळं तोडतात आणि 200 झाडं आहेत ते 16 बाय 16वर लागवड केलेली. 1 एकर 1.25 एकरमध्ये 200 झाडं बसतात. म्हणून शेतकऱ्याला एकच सांगतो की पारंपरिक पिकं तर घेतच चला, पण काही न काहीतरी आपल्या शेतामध्ये ज्याला 5 एकर शेती असेल त्यांनी 1 एकर जांभूळ करावी, ज्याला 10 असेल त्यांनी 2 एकर करावी, ज्याला 2 एकर असेल त्यांनी 100 झाडं तरी लावावी. कमीत कमी त्याचे 2-5 लाख रुपये त्याला वर्षाला उत्पन्न मिळून शेतकरी सुखी होऊ शकतो असं मला वाटतं.
विशेष म्हणजे जांभळीच्या शेतीला पाण्याची खूप कमी प्रमाणात आवश्यकता भासते. तसेच या जांभळीवरती कुठल्याही फवारणी करण्याची आवश्यकता भासत नाही. तसेच जांभळीच्या पिकामध्ये आंतरपीक म्हणून दुसरे पीकही घेता येते. डोईफोडे यांच्या प्रत्येक जांभळीच्या झाडाला तब्बल 1 क्विंटलपेक्षा अधिक जांभळे लागली आहेत. आज या जांभळाला 180 ते 200 रुपये प्रति किलो दर असल्यानं त्यांना या जांभळीच्या माध्यमातून लाखो रुपयांचं उत्पन्न होणार असल्याचं रंजना डोईफोडे यांनी सांगितलंय.
आता माझ्या जांभळीला 6वं वर्षी चालू रनिंगमध्ये आहे. आता या वर्षी माल पण भरपूर लागलेला आहे आणि 4.25 लाखात गेला जांभळीचा बाग.
सुरुवातीलाच ढगाळ वातावरणाचा आणि पावसाचा फटका जांभळाच्या फळांवरती झाला होता. त्यामुळे मागील काही दिवसांपासून जांभळाची अचानक मागणी वाढली असून या आठवड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बाजारपेठेमध्ये जांभळाचे दर हे 200 प्रति किलोच्या घरात गेले असल्यानं जांभूळ उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन आले आहेत. त्याबरोबरच शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत आता आगळ्या वेगळ्या पद्धतीचा अवलंब करून शेती केली आहे.